नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांकडून सायलीच तन्वी असल्याचं सत्य लवकरात लवकर समोर यावं अशी मागणी होताना दिसते. पण हे सत्य आता कसं समोर येणार याची माहिती समोर आली आहे. सर्वात पहिल्यांदा सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य कुणाला समजणार हे देखील आता समोर आलं आहे. या मालिकेत सध्या प्रिया तन्वी असल्याचं नाटक करून सुभेदारांच्या घरी राहत आहे, पण हे सत्य लवकरच उघड होणार असल्याची चर्चा आहे. कारण एका मुलाखतीत जुईने दिलेल्या हिंटनुसार लवकरच एका व्यक्तीला सायलीच तन्वी असल्याचं समजणार आहे. पण मालिकेतला हा ट्विस्ट दिवसेंदिवस लांबवला जातोय. ठरलं तर मग ही मालिका सन टीव्हीवरील गाजलेली तमिळ मालिका रोजा या मालिकेचा रिमेक आहे. त्यामुळे मालिकेत सध्या सुरू असलेला ट्रॅक हा बऱ्यापैकी रोजा या मालिकेशी मिळता जुळता आहे. रोजा या तमिळ मालिकेच्या कथानकानुसार सायलीच तन्वी असल्याचं सत्य अर्जुनला पहिल्यांदा समजणार आहे. हे सत्य समोर आणण्यासाठी त्याला मधुभाऊ मदत करणार आहेत, कारण मधुभाऊंना प्रियाच्या बॅगेमध्ये तन्वीचा लहानपणीचा फोटो सापडतो. तो फोटो पुढे जाऊन कदाचित ते अर्जुनला दाखवतील आणि हा सायलीचा लहानपणीचा फोटो असल्याचं सांगतील. लहानपणीच्या फोटोवरून अर्जुन ही तन्वी असल्याचं ओळखेल, त्यावरून त्याला सायलीच ही खरी तन्वी असल्याचं समजेल आणि त्यानंतर तो प्रियाचा खोटेपणा सगळ्यांसमोर घेऊन येईल असा अंदाज तमिळ मालिकेच्या कथानकावरून लावला जातोय. दरम्यान सायलीची खरी ओळख लवकरात लवकर उघड व्हावी अशी प्रत्येक प्रेक्षकाची इच्छा आहे. मात्र मालिकेचे लेखक आणि निर्माते यासाठी प्रेक्षकांना आणखीन किती वेट करायला लावतात हे आपल्याला कळेलच. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.